नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती सेकंड फेजबाबत काळजी घ्या. सेकंड फेजच्या विद्यार्थ्यांना DVसाठी बोलवण्यात आलं होतं, पण बऱ्याच जिल्ह्यांमध्ये बरेचसे विद्यार्थी गैरहजर आहे. उदाहरणार्थ गोंदिया झेडपीमध्ये 47 विद्यार्थी जे उमेदवार शिक्षक म्हणून नियुक्त होणार आहे ते DVला गेलेच नाही आहे. म्हणजे खूप मोठी संख्या आहे. असं प्रत्येक जिल्ह्याचा विचार केला तर खूप जास्त प्रमाणामध्ये 20-25 ॲव्हरेज मुलं गैरहजर आहे. सो परत एकदा जसं गोंदियाने आता परत एकदा नोटिफिकेशन दिलेलं आहे आणि 12 जूनला या विद्यार्थ्यांना म्हणजे जे गैरहजर त्यांची लिस्ट पण लावली, त्या विद्यार्थ्यांना 12 जूनला परत बोलवण्यात आलेलं आहे. सो गैरहजर विद्यार्थ्यांनी काळजी घ्या. जर गैरहजर राहणार असाल तर कळवा त्यांना, किंवा जॉईन नसेल करणार तर तेही कळवा. बाकीच्या विद्यार्थ्यांना संधी मिळेल. अगदी 90, 100, 102, 103 स्कोर असणाऱ्या विद्यार्थ्यांची निवड झाली खरं म्हणजे त्यांनी नक्की या संधीचा फायदा करून घ्या. दुसरं महत्त्वाचं, तुम्ही जर जाणार नसाल तर जे बाकीचे विद्यार्थी जे वेटिंगला म्हणा किंवा परत त्यांचं कन्वर्ट राऊंड होईल, सो बाकीच्या विद्यार्थ्यांनी पण लक्ष ठेवा. त्या त्या झेडपीच्या वेबसाईटला जाऊन व्हिजिट करत चला, पोर्टलला व्हिजिट करत चला, नवीन माहिती आली की घेत चला, कारण 36 जिल्हे एवढी माहिती प्रत्येक वेळेस देणं शक्य होत नाही. सो तुम्ही लक्ष ठेवा आणि ज्या ठिकाणी तुमचा DVला नंबर लागेल तिथे DVला जा आणि शिक्षक म्हणून लवकर नियुक्त व्हा.